डोके छाटलेले आणि हातपायही कापलेले असं एका महिलेचा मृतदेह सव्वीस ऑगस्टला पुण्याच्या मुठा नदीमध्ये आढळला होता. शिर नसलेले धड आणि हातपाय कापलेले शरीर हे एका महिलेचं होतं हे तर पोलिसांना स्पष्ट झालं, परंतु हा मृतदेह नेमकं कोणाचा हे शोधणं पोलिसांना मोठं आव्हान होतं. या महिलेची एवढी भयंकररित्या हत्या नेमकं कोणी केली आणि पुण्याच्या मुठा नदीमध्ये तिला कोणी फेकलं, या सर्व घटनेचा पोलिसांनी तपास सुरू केला आणि जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा सर्वांनाच धक्का बसला. नेमकं पुण्याच्या मुठा नदीमध्ये असलेला तो मृतदेह कोणत्या महिलेचा आणि त्या महिलेची हत्या नेमकं कोणी केली, चला ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. ही सर्व घटना पुण्यातील शिवाजीनगरमधून चालू होते. पुण्यातील शिवाजीनगरमधील एका भागामध्ये सकीना खान या अठ्ठेचाळीस वर्षीय महिला राहत होती. दहा बाय दहाची शिवाजीनगरमध्ये ही खोली असल्यामुळे या घराला चांगलंच मार्केट होते. सकीना खान पुण्याच्या शिवाजीनगरमधील भागामध्ये एकटीच राहत होती. त्यामुळे सकीना खानचा भाऊ अशफाक खान आणि तिची वहिनी हमीदा या दोघांनीही सकीनाला तो रूम आमच्या नावावरती करून दे असं म्हणून सांगितले होते. परंतु सकीनाने आपला सक्का भाऊ अशफाक आणि वहिनी हमीदा या दोघांनाही सांगितले होते, तो एकच रूम माझ्याकडे आहे, हा जर रूम मी तुम्हाला दिला तर मी कुठे राहायला जाऊ. या कारणावरून सक्का भाऊ, वहिनी आणि सकीना या तिघांमध्ये जोरदार वाद झाला. तेव्हा सक्का भाऊ असलेला अशफाक शेख आणि त्याची पत्नी हमीदा या दोघांच्या डोक्यात मात्र भलताच प्लॅन चालू होता. पंचवीस ऑगस्टला रात्री नऊ दहाच्या दरम्यान सकीना आणि तिचा भाऊ अशफाक या दोघांमध्ये जोरदार राडा झाला. त्यामुळे स्वतःचा सक्का भाऊ आणि वहिनीने सकीनाची गळा दाबून हत्या केली. भाऊ आणि वहिनीने सकीनाची हत्या तर केली, परंतु या हत्यानंतर आपल्याला पोलीस पकडतील असं दोघांच्या डोक्यात चालू होतं. म्हणून त्यांनी पुरावे नष्ट करण्यासाठी सख्या बहिणीचं शिर धडावेगळे केले, तिचे हातपाय कापले आणि मध्यरात्री पुण्याच्या मुठा नदीमध्ये फेकून दिले. परंतु पोलिसांनी आरोपीला अखेर शोधूनच काढले. आरोपी किती मोठा गुन्हा केला तरी तो पोलिसाच्या तावडीतून कधीही वाचू शकत नाही.